आपण पाहत आहे Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. Miraj येथील अरविंद महादेव पाटील यांना महाराष्ट्र राज्यस्तरीय व्यसन व मधुमेहमुक्ती दूत पुरस्कार जाहीर. कोल्हापूर येथील समर्थ सोशल फाउंडेशन व न्यूट्रीफिल हेल्थ प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूर या सामाजिक संस्थेच्या वतीने दिला जाणारा महाराष्ट्र राज्यस्तरीय व्यसनमुक्ती व मधुमेहमुक्ती दूत पुरस्कार नुकताच जाहीर झाला असून Miraj येथील अरविंद महादेव पाटील यांना देण्यात आला आहे. ही सामाजिक संस्था 2015 सालापासून व्यसनमुक्ती, मधुमेहमुक्ती, रोगमुक्ती, वेदनामुक्ती, शिशुरक्षा तसेच शारीरिक व मानसिक समस्यावर प्रबोधनात्मक परिवर्तन घडवण्याचे कार्य करत आहे. वेगवेगळ्या भागात या संस्थेचे अधिकृत PRO नेमणूक करून त्यांना सविस्तर व योग्य असे प्रशिक्षण देऊन त्यांच्या माध्यमातून समाज परिवर्तनाचे कार्य सुरू आहे. PROच्या माध्यमातून वेगवेगळ्या त्रासास असणाऱ्या व्यक्तीस योग्य आहारपथ्य, योगा, व्यायाम व योग्य उपचारासंदर्भात मार्गदर्शन करून त्या व्यक्तीस त्यांच्या व्याधीतून बाहेर पडण्यासाठी मदत केली जाते. या संस्थेच्या माध्यमातून होत असलेल्या कार्याचा समाजाचा फायदा होत आहे. अनेक व्याधीमुळे उद्ध्वस्त होणारे कुटुंब सावरत आल्याचे चित्र दिसत आहे. अरविंद पाटील करत असलेल्या आणि अशा प्रकारे कार्य करणाऱ्या व्यक्तीच्या समाजकार्याची दखल संस्थेच्या माध्यमातून असे कार्य करणाऱ्या PRO लोकांना पुरस्कार देऊन उचित सन्मान केला जातो व नावलौकिक वाढवला जातो व त्यांच्या कार्यास प्रोत्साहन दिले जाते. यंदाचा 2024 सालचा राज्यस्तरीय व्यसनमुक्ती व मधुमेह मुक्ती दूत पुरस्कार संस्थेचे अधिकृत PRO Miraj येथील श्री अरविंद पाटील यांना जाहीर करण्यात आला आहे. समर्थ सोशल फाउंडेशन या संस्थेअंतर्गत दिला जाणारा हा पुरस्कार भव्य सोहळा घेऊन व अनेक शासकीय अधिकारी, समाजकार्यामध्ये नावलौकिक असलेल्या मान्यवरांच्या हस्ते संपन्न होणार असल्याचे संस्थेच्या वतीने सांगण्यात आले. Lokadhikar News, Miraj.